नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर अल्पावधीतच लोकप्रिय झालेली मालिका म्हणून शिवा मालिका ओळखली जाते. मात्र काहीच महिन्यांपूर्वी शिवा मालिकेतून दोन पात्रांना रिप्लेस करण्यात आलं होतं. हे पात्र म्हणजे सीताई साकारणाऱ्या मीरा वेलणकर आणि भाऊ साकारणारे अभिनेते समीर पाटील. त्यांनी अचानकपणे मालिका का सोडली असा प्रश्नही प्रेक्षकांना पडला होता. पण आता या प्रश्नाचे उत्तर मिळालं आहे. अभिनेते समीर पाटील यांना आता हिंदी मालिकेत झळकण्याची संधी मिळाली आहे. झी मराठीची तुला पाहते रे ही मालिका तुम्हाला आठवत असेलच. या मालिकेचा रिमेक तुमसे ही तुम तक ही हिंदी मालिका झी टीव्हीवर प्रसारित होत आहे. शरद केळकर आणि निहारिका चौकसे हे कलाकार यामध्ये मुख्य भूमिका साकारत असून नायिकेच्या वडिलांची भूमिका अभिनेते समीर पाटील साकारत आहेत. ही मोठी संधी मिळाल्याने समीर पाटील यांनी शिवा मालिकेला रामराम ठोकला होता. तर शिवा मालिका तुम्ही पाहता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.